भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री harshvardhan patil यांच्या अपक्षाच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत. मध्यंतरी आपण पाहिलं की harshvardhan patil यांच्या विमान चिन्हाचे बॅनर जे आहे ते इंदापूरमध्ये झळकण्यात आले होते. कार्यकर्त्यांनी हे बॅनर जे आहे ते लावलेले होते. त्यानंतर जगद्गुरू श्री संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात देखील harshvardhan patil चालले आणि त्यांच्यासमोरच त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुतारी फुंकली. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा नारा harshvardhan patil यांच्यासमोर देण्यात आला. त्यामुळे harshvardhan patil यांच्या कडेनेच सभोवताली इंदापूर तालुक्याचं राजकारण जे सध्या आपण फिरताना पाहतोय, या सर्व घटनांवर harshvardhan patil यांनी प्रतिक्रिया देखील दिली. मी भाजपमध्ये कुठेही नाराज नाही. इंदापूर विधानसभेच्या जागा वाटपावर अद्यापर्यंत वरिष्ठ पातळीवरून कोणताही निर्णय झालेला नाही आणि योग्य तोच निर्णय होईल. देवेंद्र फडणवीसांसमोर सर्व काही ठरलेलं आहे असं म्हणत harshvardhan patil यांनी बाजू सावरून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र harshvardhan patil यांचे कार्यकर्ते इतक्यावरच थांबलेले नाहीत. या विषयाला अद्याप तरी पडदा पडलेला नाही, कारण harshvardhan patil यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीचा नारा दिलेला आहे. गाव तिथे शाखा काढण्याचा मनोदय जो होता त्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि 1 ऑगस्ट 2024 रोजी harshvardhan patil यांच्या बावडा या गावातच इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा काढली जाणार आहे. आता इंदापूर तालुका विकास आघाडी आणि harshvardhan patil यांचं समीकरण नेमकं काय, तर 1999 आणि 2004ची निवडणूक harshvardhan patil यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष लढवली होती आणि या दोन्ही वेळी harshvardhan patil यांचं चिन्ह जे होतं ते म्हणजे विमान होतं. harshvardhan patil यांचं विमान झेपवलं आणि ते थेट राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत जाऊन थांबलं. त्यामुळे harshvardhan patil हे जर उद्याच्या 2024च्या निवडणुकीमध्ये अपक्ष उभा राहिले आणि त्यांचं जर चिन्ह हे विमान असेल तर दत्तात्रय भरणेंना ते जड जाऊ शकतात असा अंदाज जो आहे तो राजकारणामध्ये लावला जातोय. कारण 2019ची निवडणूक जर आपण पाहिली तर केवळ 40 दिवस harshvardhan patil यांनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपसोबत ते गेले आणि भाजपचं कमळ हाती घेतलं. मात्र 40 दिवसात harshvardhan patil यांचा केवळ अल्पमताधिक्यानं पराभव झाला. पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्रात ग्रामीण भागात भाजप तेवढा बळावलेला नाही आहे आणि याचीच कुठंतरी धास्ती या कार्यकर्त्यांना आहे. म्हणून 2024ची निवडणूक harshvardhan patil यांनी भाजपच्या तिकिटावर कमळावरती लढवू नये हा अट्टास या कार्यकर्त्यांचा आहे. जर निवडणूक जिंकायची असेल आणि 2014 आणि 2019च्या पराभवाचा वचपा काढायचा असेल तर अपक्षाचाच नारा पाहिजे, अपक्षच आपण लढलं पाहिजे, तर आपण हे मैदान मारू शकतो आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी हा घातलेला घाट आहे. त्यामुळे उद्या भविष्यात इंदापूरची विधानसभेची निवडणूक जी आहे ती harshvardhan patil हे अपक्षच लढतील हे असं तरी सध्या दिसतंय. हे कार्यकर्ते आपण harshvardhan patil यांच्या गावात आहोत. harshvardhan patil यांच्या या बंगल्यासमोर हा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. हातात एक वज्रमूठ दाखवण्यात आलेले आहे, त्यामध्ये गुलालाचे उधळण करण्यात आले. म्हणजे कार्यकर्त्यांचं पक्क ठरलेलं आहे की यंदा गुलाल जो आहे तो उधळवायचा. हे कार्यकर्ते जे आहेत ते माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल मला, 2024 निवडणुका ज्या आहेत त्या आता अगदी तोंडावरती आलेल्या आहेत. अद्याप जरी या संदर्भात कोणत्या घोषणा झाल्या नसल्या तरी वातावरण मात्र तुम्ही चांगलं तापवलंय, काय कारण आहे?
ते आम्हाला भाऊ 95ला भाऊ विकास आघाडीतून इलेक्शन लढले होते. ते आम्हाला पुन्हा विकास आघाडी पाहिजे म्हणून आम्ही गुलाल आपलाच यंदा म्हणून आम्ही विकास आघाडीतून भाऊला
पण तुमचे नेते सध्या भाजपमध्ये आहेत, केंद्रीय नेतृत्वाने त्यांच्यावर जबाबदारी देखील सोपवलेली आहे. भाजप हा सर्व पक्षांमधला बलाढ्य मोठा असा पक्ष आहे, आपण पाहतोय केंद्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे. मग तुमचा विकास आघाडीचा नारा कशासाठी, अपक्षाचा नारा हा घाट कशासाठी?
आम्हाला विकास आघाडीतूनच भाऊला सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे की सर्व बावडेकरांची सर्वसामान्य की भाऊंना विकास आघाडीतूनच लढावं.
तुम्ही या इंदापूर तालुका विकास आघाडी बावड्यामध्ये जी पहिली शाखा होणार आहे त्याचा अध्यक्षची धुरा जी तुम्ही तुमच्या खांद्यावर घेतलेली आहे. पहिल्या शाखेचं ओपनिंग हे 2004 नंतर पुन्हा 2024 मध्ये म्हणजे 20 वर्षांनी ही पुनरावृत्ती या ठिकाणी होणार आहे. काय सांगाल नेमकं?
आम्हाला ते जुनंच पसंत पडलं, त्याच्यामुळं आम्ही ठरवलंय आपण विकास आघाडी काढल्याशिवाय टिकत नाही आपलं. पक्षाचा काय पक्षाचा ते पक्ष ठरवणार आहे ना.
जुनं पसंत पडलं मग भाजपमध्ये मन करमत नाही.
भाजपमध्ये आम्ही मस्त फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय, पण लोकांची इच्छा आहे की ती जनता काय ऐकत नाही, भाजपमध्ये नकोच म्हणतात आपल्याला.
कशासाठी नको का? तर भाजप एवढा मोठा पक्ष आहे, देवेंद्र फडणवीस इंदापूरला आले, तुमचं आणि अजित पवारांचं पॅचअप केलं, तुम्ही लोकसभेला अजित पवारांच्या उमेदवाराचं कामही केलं, अनावधानानं पराभव झाला, मग तुम्हाला भीती का वाटते लोकांना?
पण आम्ही भरपूर तालुक्यात फिरलो, पण जनतेचा प्रभाव येतोय की आपण भाजपमधनं उभा राहायचं आहे.
तुमचं काय मत आहे, भाजपमधून उभं राहण्याऐवजी इंदापूर तालुका विकास आघाडी ही 20 वर्षानंतर तुम्ही पुढे आणताय, गाव तिथे शाखा तुम्ही नारा दिलेला आहे, किती शाखा आता ऑगस्टमध्ये तुम्ही या निर्माण करणार आहात, गाव पातळीवर करणार आहात, आणि हर्षवर्धन पाटलांना हे येणाऱ्या वाढदिवसाचं गिफ्ट समजायचं की काय नेमकं?
नाही, आजपर्यंतचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेस आमचं नेतृत्व काय मुख्यमंत्री पदाच्या लेवलचं नेतृत्व असताना सुद्धा त्यांच्या राजकीय साठमारीत, राज्यातल्या नेत्यांच्या राजकीय साठमारीत आमच्या नेत्याचा बळी दिला जातोय. पाठीमागचा इतिहास तसाच आहे की आमच्या नेत्याचा प्रत्येक वेळेस बळी दिला जातोय आणि त्या बळीला न पडता मग आम्हाला अशी भावना आमची अशी निर्माण झाली आहे की काय नाही बाबा, हे आपलं पहिलं आहे हेच बरं आहे. आम्हाला कुठलं बाबा फडणवीस साहेबांनी आमचं पालकत्व स्वीकारलं ठीक आहे, आम्हाला त्यांचा विश्वास 100% आहे, पण आमची अशी भावना झाली की आमच्या नेत्याचा बळी दिला जातोय प्रत्येक वेळेस.
कोण देतोय बळी तुमच्या नेत्याचा?
राज्यातल्या राजकीय नेत्यांच्या साठमारीत बळी दिला जातोय. जी राजकीय पक्ष आहेत, भले पक्ष कुठला बी असू द्या, जे काय राजकीय पक्ष महाराष्ट्रात आहेत त्यांच्या साठमारीत आमच्या नेत्याचा बळी दिला जातोय आणि आमचं एवढं मोठं चांगलं नेतृत्व कोमजलं जाते त्याच्यामुळं. आणि ज्या ज्या वेळेस जनतेनं हातात उठाव घेतलाय, पाठीमागचा इतिहास चाळून बघा, ज्या ज्या वेळेस जनतेनं भाऊंना आमच्या बरोबर या म्हणले ते त्या त्यावेळेस भाऊच्या डोक्यावर गोलाला पडलेला आहे. आणि आज आमची अशी भावना झालेली आहे, आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही भाऊंना सोडणार नाही, आमच्या मागच आणणार, परिस्थिती कुठली बी असू द्या मग. आणि चिन्हाचं म्हणलं, जे चिन्ह मिळेल त्या चिन्हावर आम्ही लढणार.
हे जसं म्हणतात की वरिष्ठ नेते किंवा वरिष्ठ पक्ष जे मोठे पक्ष आहेत ते बळी देत आहेत. 2019ला हर्षवर्धन पाटलांनी भाजपमध्ये जायला नाही पाहिजे होतं, काय वाटतं?
ते ज्या त्या वेळेसचा निर्णय ज्या त्या वेळेस झाला, पण आज अशी सर्वसामान्य जनतेची वर सर्वांचीच अशी एक तयारी झाली की भाऊ हाच आमचा पक्ष, भाऊ कुठेही असू द्या, यंदा 2024ला भाऊ कुठेही असू द्या, भाऊ हाच आमचा पक्ष, harshvardhan patil हाच आमचा पक्ष आणि 2024ला हर्षवर्धन पाटलाचा विजय हा निश्चित आहे.
तुम्ही जसं म्हणता की ज्या त्यावेळीची परिस्थिती पाहून निर्णय घ्यावा लागतो, आज काय परिस्थिती ओढवली की तुम्हाला विकास आघाडीचा निर्णय घेण्याची वेळ आली?
हो,
अद्याप जागा वाटप पण नाही, पण तरी देखील इंदापूरमध्ये मात्र बॅनरबाजी जोरात सुरू आहे, अपक्षाचा नारा पण दिला जातोय, इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखाही तुम्ही आता बावड्यामध्ये खोलताय, काय नेमकं काय झालंय काय?
लोकांचं आमच्या harshvardhan patil साहेबांच्या कार्यकर्त्यांचं असं मत आहे की यंदा जरी आपल्याला तिकीट मिळो नाही मिळो, चिन्ह कोणचंही मिळो, लढायचंही निश्चित आहे, लढायचं तर आहे, कोणत्याही चिन्हावर लढायची आमची तयारी. पण आणि ह्या 2024ला विजय नाही नाही भाजप नको असं नाही, कोणत्याही चिन्हावर, मी म्हणलं कोणत्याही चिन्हावर लढायची तयारी आणि विजय हा खेचून आणायची कार्यकर्त्यांची तयारी आहे.
पण भाजप नको. तुमचं काय मत आहे? हर्षवर्धन पाटलांनी उद्याची निवडणूक जी आहे ती भाजपमधून लढवली पाहिजे की अपक्षातून लढवली पाहिजे?
नाही, आता हे झाला सर्वसामान्य कार्यकर्ता आहेत गावातले, मी पक्षाचा एक पदाधिकारी आणि पदाधिकारी या निमित्तानं मी एवढंच तुम्हाला सांगतो की harshvardhan patil साहेबांनी असं कुठलंही स्टेटमेंट दिलेलं नाही की आम्ही पक्ष सोडतोय किंवा इंदापूर विकास आघाडी स्थापना करतो. ही जी जुनी 1995 साली जी कार्यकर्त्यांची एक फळी होती, ही कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. हा आग्रह कशासाठी आहे तर जे काय बळी दिला जातोय बारामती करार करून, त्यामुळं त्या कार्यकर्त्याच्या भावना आहेत. राहिला प्रश्न पक्षाचा, harshvardhan patil साहेब कुठल्याही चिन्हावर निवडणूक लढले 2024ला विधानसभेत जाणार आहेत आणि मागच्या 10 वर्षात जे काय इंदापूर तालुक्याच्या विकासासंदर्भात प्रलंबित प्रश्न आहेत ते मांडताना इंदापूर तालुक्यातल्या जनतेला नक्कीच दिसतील.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे की राजकीय पक्षांकडून किंवा हे नेत्यांकडून बळी दिला जातोय. मग harshvardhan patil यांनी कुठलंही स्टेटमेंट दिलं नाही, हे पण खरं आहे की मी भाजपमध्ये नाराज नाही असं त्यांनी माध्यमांना सांगितलं, या सर्व गोष्टींना त्यांनी बगल दिली. मग कार्यकर्ते, जसं तुम्ही बोलता की 1995चे कार्यकर्ते, जुन्या फळीतले कार्यकर्ते, ते आता पुढे येतात. या कार्यकर्त्यांना अशी कोणती जास्ती वाटते की ते आता इंदापूर तालुका विकास आघाडी हे जे शस्त्र आहे ते आता बाहेर निघालं का, कशासाठी झालंय?
ही जास्ती म्हणता येत नाही, हे साहेबांवरचं प्रेम आहे. कारण की कार्यकर्त्यांना माहिती आहे की लोकसभेला जसा प्रत्येक वेळेस वापर केला, ह्या वेळेस वापरच होणार आहे आणि पुढं विधानसभा लागली, तिकीट वाटपाचा विषय आल्यानंतर काय होणार हे इंदापूर तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे भावावर प्रेम करतात ते त्यांनाच माहिती आहे.
तुमचं काय मत आहे, उद्याची विधानसभेची निवडणूक जी आहे की भाजपमधून लढणं हे harshvardhan patil यांच्यासाठी सेफ नसेल का, म्हणून हे सर्व चाललंय?
नाही नाही, कसं आहे, आमचं नेतं फक्त हर्षवर्धन भाऊ आहे. भाऊ कुठं बरं होते, आम्ही भाऊच प्रचार करणार. हे आमचे फक्त खालचे ग्राउंडचं चालू आहे.
हा, पण तुम्ही लोकांचा तर आज नारा आहे की अपक्ष लढलं पाहिजे.
हां,
इंदापूर तालुका विकास आघाडी म्हणजे थेट अपक्ष जाणार आहे का मग?
बरोबर आहे. नाही, पण कसं आहे, पुढचं काय घडतं ते आम्हाला काय माहीत नाही ना स्थानिक कार्यकर्त्यांना.
पण फडणवीसांनी तुम्हाला शब्द दिला इंदापूरमध्ये येऊन की निश्चित विचार केला जाईल, तुमचं पालकत्व मी स्वीकारतोय, तरी देखील
नाही नाही, पण कसं आहे, मागची जी चुका झालेल्या आहेत ते होऊ नये, त्यामुळे आता आमची संस्थेची तयारी चाललेली आहे.
कोणत्या चुका?
कसं आहे, बंडखोरीची ह्याची त्याची आहे, त्यामुळे आपली तयारी असावी म्हणून चालली.
म्हणजे harshvardhan patil यांना फसवलं गेलं सातत्यानं, बंडखोरी झाली म्हणजे काय?
ते फसवलेच आहे ना, दोन वेळा तिकीट यायचं, इकडे बंडखोरी करायची, फसवलेच आहे ना.
पवारांनी फसवलं.
बर, आता तुम्हाला असं वाटतंय का की पुण्याचं पालकमंत्री पद अजित पवारांकडे, अजित पवार हे भाजप बरोबर गेलेले आहेत आणि विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे 2014 पासून ते नेतृत्व करतायत, 2019लाही ते जिंकले, 2014लाही ते जिंकले आणि आता उद्या 2024ला जागा वाटपाचा मुद्दा येईल त्यावेळेस अजित पवार अडून बसतील म्हणून हे सर्व चाललंय.
त्यामुळं काय तसं नाही म्हणा, पण कसं आहे, वर काय घडते ते सांगता येत
बोला की लोक.
हा, बऱ्यापैकी या कार्यकर्त्यांनी बोलताना सस्पेन्स ठेवलेला आहे, यांच्या बोलण्यामध्ये सर्व गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात.
नाही ना. मग खाली आपली तयारी पाहिजे ना.
जर तर नाही, मनात जे आहे ते त्यांचं चित्र जे आहे ते स्पष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत नको, अपक्ष चला, कारण अपक्ष लढलो तरच आपण इंदापूरचं मैदान मारू शकतो, भाजप बरोबर जाऊन आपण तेवढं मैदान मारू शकणार नाही. दुसरी गोष्ट प्रकर्षानं जाणवते, अजित पवार हेच खरं harshvardhan patil यांचे राजकीय शत्रू आहेत. हे महाराष्ट्राचं राजकारण सांगून जातं, कारण 2014 2019 या दोन गोष्टी बघण्यापूर्वी आपण 2009ला हात घातला तर दत्तात्रय भरणे यांनी केलेली त्यावेळेची बंडखोरी आणि 2014ला अजित पवारांनी दत्तात्रय भरणेंना थेट दिलेलं तिकीट, 2019ला झालेला जागा वाटपावरचा harshvardhan patil यांनी केलेला आरोप आणि सोडलेली काँग्रेस, हे सर्व चित्र जर आपण आजच्या स्थितीला बघितलं तर सत्तेत सहभागी असणारे अजित पवार उद्या 2024च्या जागा वाटपामध्ये इंदापूरच्या जागेसाठी अडून बसतील आणि पुन्हा जे अजित पवारांनी गर्जना केली होती भरणेवाडीमध्ये, आघाडी तुटली तर बेहतर पण इंदापूरची जागा सोडणार नाही, त्याची पुनरावृत्ती होईल की काय याचा सर्व अंदाज जो आहे तो या कार्यकर्त्यांनी 100% लावलेला आहे आणि त्यामुळेच कुठेतरी इंदापूर तालुका विकास आघाडीचा नारा जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि गाव तिथं शाखा काढून harshvardhan patil यांची ताकद वाढवण्याचा प्रयत्न जे आहे ते हे कार्यकर्ते करतायत आणि या माध्यमातून harshvardhan patil हे दत्तात्रय भरणे यांना कडवं आव्हान देतील याचा विश्वास देखील या कार्यकर्त्यांना आहे.